शिक्षण क्षेत्रामधील सर्व शिक्षक अधिकाऱ्यांना फील्डवर उतरून क्वालिटी एज्युकेशन द्यावं लागणार असल्याचं शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरांनी म्हटलेलं आहे. शिक्षकांना शिकवता येत नसेल तर त्यांना 6 महिन्यांचं प्रशिक्षण दिलं जाईल. त्यातून देखील दर्जा सुधारला नाही तर 50% पगार कपात आणि तरीही दर्जा सुधारला नाही तर सेवेतून कमी करण्यात येईल असं केसरकरांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर राज्यात यापुढे बेरोजगारी राहणार नाही तर इतर भाषा विद्यार्थ्यांनी शिकणं गरजेचं असल्याचं मतही त्यांनी नोंदवलेलं आहे. यावेळी त्यांनी जर्मन भाषेचा दाखला दिलेला आहे. दीपक केसरकर नेमकं काय म्हणाले आहेत पाहूया.
मी असं सर्क्युलर काढलेलं आहे की ज्या शिक्षकांना शिकवता येणार नाही त्यांना 6 महिने फुल पगार देऊन ट्रेनिंग दिलं जाईल आमच्या डाएट कॉलेजमध्ये. तरी त्याचे जर एज्युकेशनची शिकवण्याची क्वालिटी इम्प्रूव्ह नाही झाली, 50% पगारावर त्याला शिकवलं जाईल आणि नाही झालं तर त्याला सेवेतून दूर करण्यात येईल. सेवेतून दूर करणं हा हेतू नाही आहे. मुलांचं शिक्षण हे शिक्षण खात्याचं अंतिम उद्दिष्ट पाहिजे. मुलं याच्या पुढच्या काळामध्ये बेरोजगार लोकांना अजिबात दिसणार नाही. ज्याचा उल्लेख चंद्रकांत दादांनी केला की मी मुंबई शहराचा सुद्धा पालकमंत्री आहे आणि मुंबई शहर आणि स्टुटगार्ट या सिस्टर सिटी आहेत. जसं पुणे आणि कार्लसरूह या सिस्टर सिटीज आहेत. पण आजपर्यंत कुठल्याही पालकमंत्र्यांना असं वाटलं नाही की आपल्या या सिस्टर सिटीचा उपयोग हा महाराष्ट्रातल्या युवकांसाठी झाला पाहिजे. आणि त्याच्यामुळे बेडन युटनबर्ग हे जे राज्य आहे ते सेकंड रिचेस्ट स्टेट आहे जर्मनीमधलं आणि आजची त्यांचे मॅनपॉवरची जी स्किलची गॅप आहे ही 5 लाख युवकांची आहे. आम्हाला खरं तर त्यांनी मॅक्झिमम द्यायला सांगितले, एवढी मुलं आम्ही पुरवू शकू की नाही मला माहिती नाही, पण आम्ही 4 लाखाचं टार्गेट धरलं होतं आणि त्यात पहिली 10,000 मुलं हे आम्ही ट्रेनिंग करायला सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्राची इकॉनॉमी बदलणारा हा निर्णय आहे आणि ह्या काही गल्फमधल्या नोकऱ्या नाहीत. साधा वायरमन जरी जर्मनीमध्ये गेला तरी त्याचा पगार वर्षाला 30 लाख रुपये असणार आहे. की 1 लाखाची भरती आम्ही केली, 75,000 सांगितलं, पण प्रत्यक्षात 1 लाखाची भरती आमचं शासन करते. परंतु जर्मनीला नुसतं आम्ही पाठवणाऱ्या मुलांची संख्या 4 लाख आहे आणि त्याच्यामुळे विनाकारण शासकीय नोकरीमध्ये आरक्षण असावं म्हणून महाराष्ट्र पेटायचा आणि आपल्याला किती अपॉर्च्युनिटीज आहेत हे मात्र युवकांपर्यंत पोचायचंच नाही, हा एक विरोधाभास आहे.